कसं उभं राहा लागते? उभं राहून दाखव, उभं राहून, उभं राहून दाखव, उभं राहून दाखव. हा करा, दाखव उभं राहून. हां हां, हळू हळू हळू. हां हां हां, व्हेरी गुड व्हेरी गुड. बाई किती ते शान बाळ माझं. हळूहळू रे बाबड्या. स्वानंदी स्वतःहून उभी राहून राहिली आता आणि डान्स करत आहे. अजून पाऊल नाही टाकलं पण डान्स करत आहे. पिल्लू गरम आहे. आणि हे बघा, नाश्ता करायची टू मच घाई झालेली आहे माझ्या सोनीला. पिल्लू बाय कर. उभं राहून दाखव, उभं राहून. हा उभं राहून दाखवते माझी स्वानंदी. हा रा रा रा. Very good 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 very good. आले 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 आले. हां टिटून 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 टिटून. हो खूपच छान, ब्युटिफुल. हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आज आहे खालच्या काकूंकडे जेवण. कशाचं तर दत्त जयंतीचं आहे. दत्त जयंतीला भरपूर मोठं जेवण असतं त्यांच्याकडे. तर आता जेवायलाच चाललो आम्ही. आणि खूप छान आज पूजा वगैरे झाली त्यांच्याकडे, काला वगैरे देण्यात आला, तो पण आपण शूट केलेला आहे, तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला मिळेलच पुढे. सो चला आता आम्ही जेवण करून येते आणि तुम्ही व्हिडिओ बघा. हे बघा, भरपूर सारं जेवण वगैरे बनवणं चालू होतं खाली आणि आम्ही पायऱ्यांवरून उतरतो त्याच्या खालीच अगदी सम अमोरासमोरच होतं बनवणं चालू. आम्हाला तर नंतर नंतर रस्ता पण पूर्ण पॅक झाला होता, येता जाताच येत नव्हतं. पण तरी कार्यक्रमापुरता अर्धा एक तासच होतं म्हणा, जास्त काही नव्हतं. पण छान वाटलं, कार्यक्रम होता तर खूप प्रसन्न वाटलं, खूप मजा आली. स्वानंदीने पण खूप एन्जॉय केलं. काकूंच्या घरी गेली मग मी. हे बघा, खूप छान अशी सिरीज लावली होती आणि काकांनी बघा किती मेहनतीने हे हार बनवले होते. इतके छान दिसत होते ना ते, खूपच छान दिसत होते. नंतर आम्ही घरामध्ये एंटर झालो आणि एंटर झालं तर त्यांची पूजा वगैरे चालू होती आणि खूप मस्त गोपालकाला केला होता. मोठाचा मोठा गंज ठेवला होता आणि त्याच्यामध्ये मस्त गोपालकाला होता. आणि नंतर त्यांची सगळी पूजा वगैरे आटपल्यानंतर, प्रसाद वगैरे ठेवल्यानंतर मी आणि स्वानंदीने सुद्धा दर्शन घेऊन घेतलं. स्वानंदीला दर्शनच द्यायचं होतं, माझं लक्षच नव्हतं. स्वानंदीला दर्शन पण देऊन घेतलं मग. आणि माझा कॅमेरा पकडला होता त्या काकूंच्या आईंनी, तर त्यांचे खूप खूप धन्यवाद.
आज होता दत्त जयंतीचा दुसरा दिवस आणि आज होता काला, गोपाल काला. आणि ही जी रांगोळी दिसत आहे ही मीच काढली होती. हे बघा दत्तात्रय महाराजांची मूर्ती आणि हा आहे फोटो. खूप छान असं सजवलं होतं काकू काकांनी, खूप छान वाटत होतं, प्रसन्न वाटत होतं. वरती सुद्धा खूप छान अशी रांगोळी काढली होती काकूंच्या ननदबाईंनी. आणि हा आहे गोपाल काला. हे बघा किती छान रांगोळी पण छान दिसत होती. आणि ही आहे मी, माझा लुक बघून घ्या. आणि स्वानंदी बघा तिकडे काय करत आहे. अजिबात एका ठिकाणी थांबत नव्हती माझी मुलगी, नुसतं तिला फिरायला पाहिजे होतं. आणि ह्या ज्या दिसत आहेत माझ्या मागे ह्या काकूंच्या आई आहेत. आणि हे बघा किती छान घर सजवलं होतं काकूंनी. आणि किती आवरासावर पुरते, भरपूर अडीचशे तीनशे लोकांचं जेवण होतं. आणि भरपूर जण येणं जाणं सुरू झालं होतं सहा वाजतापासूनच, कारण सहा वाजता जेवण स्टार्ट झालं होतं. स्वानंदीला मी इथे गोपालकाला दिला होता जेवायला, म्हणजे खायला. आणि ती मस्त एका कोपऱ्यात बसून गोपालकाला खात होती. तिला खूप जास्त आवडला होता गोपालकाला, खूपच छान खात होती तू एका एका बाजूने बसून. आणि ती परत परत मागत होती मला गोपालकाला, एवढा तिला आवडला होता. फर्स्ट टाईम खाल्ला होता तिने, पण तिला खूप जास्त आवडला.
हे बघा, आम्हाला दोन वर्ष झालेले आहेत काकांच्या घरी किरायाने राहून. आणि हे बघा काकांचं घर मी फर्स्ट टाईम दाखवत आहे बाहेरून, असं काहीसं दिसतं. आणि सुमन नाव दिलेलं आहे काकांनी त्या घराला, कारण काकांच्या आईचं नाव हे सुमन होतं. या कॉर्नरला खूप छान अशी रांगोळी काढली होती काकूच्या ननदबाईंनी. आणि हे बघा, नंतर मी वरती आली होती. वरून आम्हाला जेवायला जायचं होतं, काही वेळ होता म्हणून वरून कसं जेवण चालू होतं त्याचं शूट करून घेतलं. असं काहीसं जेवण चालू होतं. स्टार्टिंगला असंच होतं, नंतर भरपूर लोक वाढले होते. आम्ही नऊच्या दरम्यान गेलो होतो काही जेवायला. संध्याकाळचं जेवण असल्याकारणाने आणि थंडीचे दिवस असल्याकारणाने भरपूर थंडी होती आणि म्हणून मी स्वानंदीला काही जास्त काही कपडे वगैरे घालून दिले नव्हते, इनरवरतीच नेलं होतं. आणि अशी काहीशी थाळी होती, बघू शकता किती टेस्टी जेवण होतं. मी जेवण करून घेतलं आधी आणि नंतर यांनी केलं. आणि नंतर भरपूर जण कमी झाले होते, नऊ वाजता भरपूर सारे जण जेवण करून गेले होते. असा झाला दत्त जयंतीचा व दुसऱ्या दिवसचा कार्यक्रम. असा झाला आमचा कालचा दिवस. काल काही ब्लॉग संपायला आम्हाला वेळ भेटला नाही, कारण खूप रात्र झाली होती. अ, कुठे जायचं तुला? कुठे जायचं पिल्लू? दादा दादा हिला परत तिकडेच जायचं. हिला असं वाटतं की आजही कार्यक्रमच चालू आहे आणि कार्यक्रमालाच जायचं आहे असं वाटतं हिला. थोडंसंही काही आवाज आला वाजण्याचा वगैरे, हिला असं वाटतं खरंच आजही भजन आहे आणि इथेच डान्स करायला लागते. शांतता पिल्लू. आमच्या पिल्लूची आता न्हावणू आहे म्हणून मसाजसाठी आम्ही ऑइल घेतलेला आहे. आता मसाज करायची आहे, न्हावणू करायची आहे हो. आणि काल खूप छान दिवस गेला, खूप छान टेस्टी टेस्टी आम्ही जेवायला गेलो होतो. ओ रे पिल्लू, सोड सोड. आणि बस आजचा ब्लॉग आपण इथेच संपवू. कसा वाटला तुम्हाला कमेंट्स करून नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बाय बाय कर पिल्लू, बाय कर, बाय बाय. असं कर, हा पप्पी फ्लाइंग किस दे, अशी दे, अशी दे, हा.